डॉक्टर कसा आहे? दारू प्यायचं बंद केलास की नाही? पेशंट: पूर्ण बंद केली डॉक्टर, पण कोणी खूपच आग्रह केला तर जरा घेतो. डॉक्टर: अरे वा, खूप छान. हे कोण? पेशंट: यांना आग्रह करण्यासाठी ठेवलंय. नवरा दारू पिऊन रात्री उशिरा घरी पोहोचलाय. बायको हातात झाडू घेऊन दाराजवळ उभी होती. नवरा: किती काम करशील तू? दे इकडे झाडू. रात्रीचे दोन वाजलेत, झोपायचं नाही का? जरा तर स्वतःची काळजी घे. बिचाऱ्या बायकोला हे ऐकून डोळ्यात पाणी आले. बायको: तुम्ही जर मला दुसऱ्यांदा प्रपोज कराल तर कोणत्या गाण्यावर कराल? नवरा: इतनी शक्ती हमें दे ना दाता, मन का विश्वास कमजोर होना. बायको: माझे जुने कपडे मी कुठल्या तर गरीबाला देणार आहे. नवरा: तुझे कपडे जिला बसतील ती गरीब असेल असं मला वाटत नाही. तुमची कोणाला फिकीर नाही, तुम्हाला कोणाचे फोन येत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर फायनान्स कंपनीचा एक हप्ता चुकवून बघा. बायको: अहो, असं पांढऱ्या पॅन्टवर पिवळा शर्ट नका घालत जाऊ. नवरा: का गं? बायको: परवा तुम्हाला पाहून माझी मैत्रीण बोलली, तुझा वरण भात आला बघा. पोलीस: काय रे, कुठं चालला एवढ्या रात्री? बेवडा: प्रवचन ऐकायला. पोलीस: कोणत्या विषयावर? बेवडा: दारूचे दुष्परिणाम. पोलीस: कोण देणार आहे? बेवडा: बायको. गुरुजी: दोन मधून दोन गेल्यावर किती राहतील? विजा: माहीत नाही गुरुजी. गुरुजी: अरे समज तुझ्या ताटात दोन भाकरी आहेत आणि मी दोन भाकरी काढून घेतल्या तर काय उरेल? विजा: ताट. जिन्यावर दोन तीन पायऱ्या चढतोय तितक्यातच आई: बंड्या कुठं चाललाय? बंड्या: आई, पक्ष्यांना दाणे टाकायला चाललोय. आई: तुझा पक्षी सात दिवस आजीकडे गेलाय, ये खाली. मुलग्याकडचे सहपरिवार मुलगी बघायला आले. त्यांच्यासमोर मुलीकडच्यांनी मुलीचे गुण सांगायला सुरुवात केली. आमच्या मुलीचा आवाज अगदी कोकिळेसारखा आहे. मान तर हुबेहूब मोरासारखी, चाल तर जणू हरीणच. मुलगा: तुमची मुलगी हाय माणूस हाय का जनावर हाय?
एकदा नवरा बायकोचे जोरात भांडण चालू झाले. बायको: आता तर शेवटचे झालं, मी चालले माझ्या आईच्या घरी. नवरा: तुझी आई घरी कुठं आहे? ती पण तिच्या नवऱ्यासोबत भांडून माहेरी गेले, त्यामुळे तू तुझ्या आजोळी जा.